हा सर, हे बघ इथं घर आहे.
हा का?
अहो त्या बाईनी एवढे हप्ते थकले, त्याची पॅनल्टी पण नाही भरू राहिली ती.
नाही ना?
नाही नाही, तुम्ही बघा जरा.
पण तू येऊन गेला होता ना याच्या अगोदर?
हो हो सर, ऐकतच नाही.
हेच घर आहे का ते?
हो हो, हेच घर आहे.
मॅडम
नमस्कार.
नमस्कार.
कोण आपण?
ह्याच आहे त्या.
येस मॅडम आहे का ते?
हो, ह्याच आहे, डायरेक्ट ह्याच.
का हो तुम्ही बँकेचे हप्ते भरत नाही, पॅनल्टी भरत नाही? आमचा माणूस 10 वेळेस येऊन गेला तुमच्याकडं.
अहो ते जरा अडचण चालू आहे ना, त्याच्यामुळं नाही भरता यायना हप्ते.
अडचण चालू आहे.
येतील ना साहेब.
अच्छा अच्छा. ए तू जाय रे, मी बघतो. हा ठीक.
चालेल सर, मी आहे.
या ना साहेब. आता खुर्ची नाही ना आपल्याकडे बसायला, थोडं खालीच बसावं लागेल.
हां हां, खाली बसायचं.
हां,
बसतो ना मग काय.
धन्यवाद.
माझ्यावर बँकेचा प्रेशर राहतो.
अहो काहीतरी आयडिया काढा प्लीज.
चला
म्हणजे लोन भरून होईल. हं? ते रोज रोज ते लोक येताना जाम वैतागले मी. तुम्ही आलेत ना, मग मला वाटलं की तुमच्याकडेच काम होईल माझं म्हणून. हं?
हां बरोबर
करशाल ना माझं तेवढं काम?
मॅडम, तुमच्यासाठी काही पण वाटन ते.
हा ना, एक धंदा चालला असता ना, मग मी सगळं लोन भरलं असतं. पण नेमकं असं झालं की ज्या बिझनेससाठी लोन काढलं तो बिझनेसच चालला ना, त्याच्यामुळं हप्ते राहिले आणि कोणाचा सपोर्ट नाही माझ्या मागं.
बरोबर. चला बरं. बरं
त्याच्यामुळं मग आता काय करणार, पर्याय नाही दुसरा. तुम्ही करा काहीतरी.
मॅडम, तुम्ही आता काल टेन्शन घेताय, माझा सपोर्ट आहे ना तुमच्या मागं.
नक्की ना?
हां नक्की, माझा शब्द आहे.
हो ना, बरं झालं तुम्ही आले, देवानेच पाठवलं माझ्यासाठी.
हा ना,
तेवढं करा मग लोन क्लिअर माझं.
तयार आहे मी, पण मग त्याच्या बदल्यात काय?
हम्म. त्याच्या बदल्यात काय तुम्हाला पाहिजे ते,
हा ना,
तुमची जी इच्छा आहे ती पूर्ण करेन मी, फक्त मला याच्यातून बाहेर काढा.
खरं आहे. चालेल, शब्द आहे आपला, बाहेर काढणार म्हणजे काढणार.
हम्म. बरं.
का रे? कोण आहे हा?
अहो ते
कोण आहे?
कोण आहे?
बँकेचे साहेब माझा
आणि काय खेळत होती?
हा?
काय?
डोळ्यात कचरा गेला होता.
हा, ते दोन्ही मुंडके खाली घालून.
अहो, ते इथं ना इतकं दुखत होतं म्हणून मी त्यांच्या
ये असं हाताने लावून.
काय तुला पटत काय नाही.
खांद्यावर.
ए साहेब आहे ना, घराच्या बाहेरून यायचं वसुलीला, आता घरात नाही यायचं एकदम.
हम्म. हम्म.
साहेब आहे ना, बाहेर व्हायचं.
अहो, हप्ते किती थकले? 10 हप्ते.
ते थकू द्या, तुम्ही नोटीस पाठवा आणि कायदेशीर कारवाई करा.
हं?
घरात नाही यायचं. मग उंबऱ्याच्या बाहेरून नोटीस द्यायची.
आतापर्यंत 5-6 नोटीस पाठवल्या, तुम्ही एकच स्वीकारली नाही म्हणून मला डायरेक्ट घरी यायला लागलं.
तुम्ही आता कोणत्या पोझिशन मध्ये होते मी पाहिलं. तुम्ही आता बाहेर निघायचा का आता?
तुमचा काहीतरी गैरसमज झाला. पोझिशन म्हणजे त्यांच्या डोळ्यात कचरा गेला तो काढला.
नाही नाही, ते पाहतो आता मी तिच्याकडे कचरा बिचरा, तिचा कचरा मीच काढतो आता. हां, काय याचे घरात माणसं काय येऊन द्यायचे? तू ताबडतोब मला फोन करायचा.
अहो, ते म्हणे आत्ताच्या आत्ता पैसे भरा, नाही तर हे तुमचं घर आम्ही जप्त करू ना, असं तसं लय.